Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माहेर संस्थेत विद्यार्थ्यांसाठी भोजनाचे आयोजन. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिरूर तालुक्यातील माहेर संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी विशेष भोजनाचे आयोजन करण्यात आले. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये माहेर संस्थेतील वत्सल्य असलेल्या विद्यार्थ्यांना सकाळी 12:30 वाजता विशेष भोजन पुरविण्यात आले. या विशेष उपक्रमाच्या आयोजनामध्ये शिरूर तालुक्यातील प्रमुख राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्वांचा सहभाग होता. यामध्ये ॲडव्होकेट सुदीप शेठ गुंदेचा, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना शिरूर आणि राजेंद्र नवडे, सभापती, शिरूर तालुका खरेदी विक्री संघ यांनी विशेष भूमिका बजावली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पंडित आप्पा दरेकर, बाळासाहेब जनार्दन ढमढेरे, रमेश दादा भुजबळ, राकेश भुजबळ, नवनाथ भुजबळ, सुधीर रामदास भुजबळ, कानिफ गव्हाणे, बापूसाहेब दरेकर, अमोल गायकवाड, गोविंद बापू ढमढेरे, तुषार दसगुडे, श्री लाला शेठ तांबे, चेतना ढमढेरे, मनोहर ढमढेरे, बाळा सोलांडे, सुधाकर भाऊ ढमढेरे, शेखर भीमकराव ढमढेरे या मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली आणि विद्यार्थ्यांसाठी हे विशेष भोजन सेवा केली. आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार हे नेहमीच आपल्या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून कार्यरत असतात आणि यामुळेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त असे समाजोपयोगी उपक्रम घेणे हे नेहमीच त्यांच्या चाहत्यांसाठी एक प्रेरणादायक उदाहरण ठरते. माहेर संस्था ही शिरूर तालुक्यातील वंचित आणि अनाथ मुलांसाठी कार्यरत असलेली प्रतिष्ठित संस्था आहे, जिथे या मुलांना शैक्षणिक आणि सामाजिक शिक्षणासह त्यांच्या जीवनाच्या गरजा पुरविण्याचे कार्य केले जाते. या उपक्रमाद्वारे आमदार ॲडव्होकेट अशोकबापू पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी समाजाच्या विविध स्तरातील लोकांसाठी केलेले कार्य आणि त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाचे कौतुक झाले. शिरूर हवेली मतदारसंघातील स्थानिक राजकीय आणि सामाजिक घटकांनी एकत्र येऊन हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आपला मोलाचा सहभाग नोंदवला. माहेर संस्थेतील विद्यार्थी आणि उपस्थित मान्यवरांनी या आयोजनाचा आनंद घेतला आणि आमदार ॲडव्होकेट अशोकबापू पवार यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. ह्या प्रकारच्या उपक्रमांनी समाजात एकतेचा संदेश दिला आणि ॲडव्होकेट अशोकबापू पवार यांच्या सामाजिक कार्याची ओळख पटविली. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.